नमस्कार, Dhuri's Creations आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी चण्याच्या पिठाच्या करंज्या बनवत आहे. कोकणात या करंज्या चणे भाजून जात्यावर भरडून त्यापासून बनवतात. यांना नेवरे असेही म्हणतात. गणपतीच्या वेळेस घरोघरी अशा करंज्या बनवल्या जातात. आज मी भाजक्या डाळीपासून या करंज्या बनवत आहे. तुम्ही करंज्या बनवून बघा आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी इथे सुकं खोबरं किसून घेत आहे. त्याचं पाठीमागचं काळं पहिलं किसून टाकते. रोस्टेड चण्याची डाळ मिक्सरला बारीक करून घेतली आहे. इथे मी तूप थोडं भाजण्यासाठी घेत आहे. चारोळ्या, वेलची, दोन वाट्या रोस्टेड चण्याच्या डाळीचं पीठ, एक वाटी गूळ, एक वाटी सुकं खोबरं, एक चमचा सुंठ पावडर, दोन चमचे खसखस, सात आठ बदाम, काळे तीळ आणि दोन मोठे चमचे रवा. मी मिक्सरला बदाम बारीक करून घेते. आता मी खोबरं जरासं परतून घेते. लालसर झालं की ते मिक्सरला बारीक करून घेणार. आता काळे तीळ पण ते तडतडेपर्यंत भाजून घेणार. खसखस भाजून घेते. आता तूप टाकून रवा पण थोडासा परतून घेते. वेलची मिक्सरला बारीक करून घेते. चारोळ्या आणि बदामाची पावडर पण थोडीशी गरम करून घेते. डाळीची पावडर आणि गूळ मिक्सरला एकदा फिरवून घेते, म्हणजे बरोबर मिक्स होईल. हे आता आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण सर्व साहित्य एकत्र करून सारण बनवूया. चवीसाठी मीठ टाकूया आणि चांगलं ढवळून घेऊया. आता आपण करंजीचं आवरण बनवून घेऊया. त्यासाठी मी कढईत दोन चमचे तूप गरम करत ठेवलं आहे. इथे मैदा चाळून घेते. चवीसाठी मीठ टाकते. कलरसाठी जराशी हळद, मोहन घालून पीठ मळून घेते. आता आपलं हे पीठ तयार आहे. त्याचे आता बारीक गोळे बनवून पातळ लाटून घेते. आता आपण करंज्या बनवून घेऊया. कडेला पाणी लावून व्यवस्थित बंद करून चिरण्याने कापून घेऊया.
आता मी एक साच्यावर बनवून दाखवते. अलगद हाताने तेलात करंजा तळून घेऊया. करंजी फुटणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर सगळं तेल खराब होतं. थोडासा कलर बदलेपर्यंत करंजा तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्या या करंज्या बनवून तयार आहेत.